सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील भीमनगर स्वस्तिक ब्रिज मागे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखेचे उद्घाटन बापू ढोकळे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले आहे. सांगली भीमनगर स्वास्तिक ब्रिज मागे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखेचे उद्घाटन बापू ढोकळे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले आहे. बापू ढोकळे यांच्यावर पक्षाने जबाबदारी दिली आहे. त्याचप्रमाणे पक्षवाढीसाठी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा तळागाळातील अनुयायीपर्यंत पोहोचवणार असल्याचे यावेळी सांगली शहर अध्यक्ष बापू ठोकळे यांनी सांगितले आहे. यावेळी गोपाल माळगे, विकास वायदंडे, गणपती खंदार यांच्यासह शाखेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखेचं आज भीमनगर स्वस्तिक ब्रिजच्या पाठीमागं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला अनेक लोक हजर होती, पण आमचे नेते थोडंफार येऊ शकलेले नाहीत. त्यांचं काहीतरी काम निघाल्यामुळं आम्ही नेत्यांना सांगितलं होतं आणि पुढचा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. यापूर्वी चार दिवसापूर्वी माझी Republican Party of India Sangli शहर या नावाने पदभार मला मिळालेला आहे. मी पदभार घेतलेला आहे आणि इथून पुढं प्रामाणिकपणे बाबासाहेब आंबेडकरची चळवळ, लोकभाव अण्णाभाऊ साठेंची चळवळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चळवळ ही प्रामाणिकपणे मी चालवीन.